जळगाव जिल्ह्यातील भडगाव परिसरामध्ये चोरी, घरफोडीच्या घटना काही केल्या थांबण्याचं नाव घेताना दिसून येत नाहीयेत. अशीच एक घटना शुक्रवारी रात्रीच्या सुमारास भडगाव तालुक्यात असलेल्या कजगाव जवळ असलेल्या पासर्डी या ठिकाणी घडली आहे. पासर्डी येथे राहणारे एकनाथ पाटील आणि युवराज पाटील हे कामानिमित्त बाहेरगावी गेलेले असताना बंद घर असल्याचा फायदा घेऊन अज्ञात चोरट्यांनी घराचं कुलूप तोडून लाखो रुपयांचा ऐवज लंपास केलाय.
काका गावाला गेले 5-6 दिवसापासून. रात्री चोरी झाली. कडी कोण तोडून त्यांनी 8 बार चांदी सोनं आणि 20
अरे आठ आठ.
बरोबर, 8 तोळा सोनं, 20 बार चांदी आणि कॅश 70,000 रुपये गेले.
अच्छा, पोलिसाला कंप्लेंट कोणी दिली मग?
हां, हो, पोलिसाला काकांनी त्यांनी, आम्ही मोठे म्हणजे मोठ्या काकांनी.
का आले होते का?
हां, पोलिसांनी ते आपले केले, आपलं पंचनामा केला आणि गेले ते पंचनामा करून.
काय सांगितलं त्यांनी? अच्छा.
तिथे तक्रार नोंदाई सांगितली त्यांनी.
म्हणजे टोटल किती नुकसान झालं तुमचं?
टोटल आता हे हिशोबावर आहे ते आता. 8 बार 8 8 20 बार चांदी, 8 तोळा सोने आणि कॅश 70,000 रुपये.
हं, हं. बरोबर. किती वाजेच्या लगभग घटना घडली?
ते काय सांगता येणार नाही आता इथे कोणी.
ते काय सांगते, सकाळी शेजाऱ्यांनी पाहिलं, मग आम्हाला पाठव सांगितलं, निरोप केला.
सकाळी पाहिलं त्यांनी 7, 5:30 वाजायला, 5:30 6ला उठला लोक तेव्हा.
अच्छा. अच्छा, तेव्हा तुम्हाला माहीत पडलं का?
हा, तेव्हा हे दार आमच्या मोठ्या भावाचं घर आहे, ते दोन दार गेले
हां, तेव्हा माहिती.
पोलिसात कंप्लेंट दिली आहे का मग?
तिकडे.
हां, कंप्लेंट दिली ना.
चालेल.
दरम्यान आज सकाळी चोरी झाल्याचं लक्षात येताच स्थानिक नागरिकांनी, नातेवाईकांनी पाटील यांना याबाबत माहिती दिली आणि ही घटना उघडकीस आली. या प्रकरणी भडगाव पोलिसांमध्ये अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस करत आहेत. मात्र घडलेल्या या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण पसरलंय आणि पोलिसांनी या चोरट्यांचा बंदोबस्त लवकरात लवकर करावा अशी मागणी स्थानिक नागरिकांकडून केली गेली आहे. शकील शेख, Maza Maharashtra News, भडगाव.